गांऊजी मांगिरबाबा बहुउद्देशीय संस्थेचा पाचव्या वर्धापन दिनानिमित्ताने भव्य महाप्रसाद आणि गाण्याचा कार्यक्रम व कलश पूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मंगळवार दिनांक सोळा जानेवारी रोजी मांगीरबाबा देवस्थान, विजयराज नर्सरी शेजारी, जुना जकात नाका, दिंडोरी रोड, म्हसरूळ, नाशिक येथे सायंकाळी भव्य दिव्य सोहळा गांऊजी मांगिरबाबा बहुउद्देशीय संस्थेचे सौ मंगला सुभाष बाबा खैरनार ट्रस्ट अध्यक्ष यांच्या वतीने भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी पहाटे पाच वाजता महास्नान, दुपारी तीन वाजता कलश मिरवणूक, सायंकाळी सात वाजता महाआरती, सायंकाळी साडेसात वाजता महाप्रसाद, तसेच सायंकाळी सात ते पहाटे पाच वाजेपर्यंत भक्तिमय वातावरण, गाण्याचा कार्यक्रम, लक्ष्मी गायन पार्टी, शाहीर किसन पिठे यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. म्हसरूळ येथील महालक्ष्मी मंदिर ते मांगीरबाबा देवस्थान या मार्गावरून रांगोळी आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी नाशिकमधील राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. तसेच कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी श्री काशीनाथ वामन खैरनार ट्रस्टी, अक्षय काशीनाथ खैरनार ट्रस्टी आणि श्री हरिबाबा राऊत शिष्य यांचे महत्त्वाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमासाठी सेवेकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोठ्या भक्तिमय वातावरणात गांऊजी मांगिरबाबा बहुउद्देशीय संस्थेचा पाचवा वर्धापन दिन आणि भव्य महाप्रसाद गायनाचा कार्यक्रम व कलश पूजन सोहळा पार पाडण्यात आला.
सालाबादाप्रमाणे पाचवा वर्धापन दिन मांगीर गांऊजी मांगिरबाबा बहुउद्देशीय संस्था सा साजरा करण्यात येत आहे. संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सौ मंगला सुभाष खैरनार, संस्थेचे आदरणीय श्री गुरुवर्य सुभाष बाबा खैरनार, तसेच संस्थेचे ट्रस्टी श्री काशीनाथ वामन खैरनार, श्री अक्षय काशीनाथ खैरनार, तसेच प्रमुख शिष्य श्री हरिभाऊ राऊत हे आपल्याला या कार्यक्रमासाठी आमंत्रित करीत आहे. संस्थेतर्फे भव्य महाप्रसाद तसेच संगीतमय भजनाचा कार्यक्रम व कलश पूजन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्वांना विनंती करण्यात येत आहे की या कार्यक्रमाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आमदार ॲडव्होकेट श्री राहुल भाऊ ढिकले हे उपस्थित राहणार आहे. तरी सर्व भाविकांनी व भक्तांनी या कार्यक्रमाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
गांऊजी मांगिरबाबा बौद्ध संस्था या संस्थेमध्ये मंदिराचा कळस मिरवणूक सोहळा आणि महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. तसेच या कार्यक्रमासोबत गाण्यांच्या कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आले होते.
मी मंगल सुभाष खैरनार, मांगीर बाबा देवस्थान अध्यक्ष. सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
आरती शाळा बाबाची भरली, माझी तान भरली. शाळा बाबाची भरली, माझी तान भरली. सकाळच्या पारी माझ्या ताळ्यामध्ये बोर, बाबाच्या आरतीला चालले पोर सोर. शाळा बाबाची भरली, माझी तान भरली. सकाळच्या पारी माझ्या ताळ्यामध्ये लाया.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.